जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं मंगळवारी दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. हा हल्ला करताना त्यांनी पर्यटकांना कलमा पठण करायला लावलं. त्यांना धर्म विचारला. ज्यांना कलमा पठण करता आले नाही त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. या दहशतवाद्यांना कलमाचा खरा अर्थ समजला असता तर त्यांनी अशी घृणास्पद कृत्य केली नसती, असं आता म्हटलं जात आहे. दहशतवाद्यांनी इस्लाम तसेच पवित्र कुराणला बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे, असंही काही इस्लामिक नेत्यांचं म्हणणं आहे. या सगळ्या घटनेनंतर कलमा म्हणजे नक्की काय हा प्रश्न समोर येऊ लागला आहे. इस्लाममध्ये कलमाला महत्त्वाचं स्थान आहे. इस्लाम स्वीकारण्यासाठी सर्वात आधी कलमा तयबा वाचणे आवश्यक आहे. कलमा दोन भागात पठण केला जातो. पहिल्या भागाचा अर्थ असतो अल्लाशिवाय कोणीही उपासनेला पात्र नाही आणि दुसऱ्या भागाचा अर्थ असतो अल्लाह हाच देव आहे ज्याची मुस्लिम पूजा करतात आणि ज्यापुढे नतमस्तक होतात. इस्लाममध्ये सहा मुख्य कलमे आहेत, ती मदरशामध्ये शिकवली जातात. पण कलमाचा नक्की अर्थ काय आहे? अल्लाह विश्वाचा एकमेव निर्माता आहे. तो पालनपोषण करणारा आणि रक्षक आहे. इस्लाममध्ये त्यांच्याशिवाय इतर कोणाचीही पूजा करणे अनिवार्य नाही. अगदी पैगंबर हजरत मुहम्मद यांचीही पूजा केली जात नाही. पैगंबर मुहम्मद हे अल्लाहचे शेवटचे प्रेषित आहेत. त्याचा उल्लेख पहिल्या कलमाच्या दुसऱ्या भागात करण्यात आला आहे. कलमा हा मुस्लिम धर्मासाठी किती महत्त्वाचा असतो? तर इस्लामची स्थापना पैगंबर मोहम्मद यांनी केली होती. त्याचे पाच स्तंभ म्हणजे कलमा, नमाज, रोजा, जकात आणि हज असे आहेत, ज्यांपैकी कलमा हा इस्लामचा पहिला सिद्धांत आहे. कलमाचा इस्लामी अर्थ शहीद म्हणजे साक्ष किंवा शपथ असा आहे. इस्लाम स्वीकारणाऱ्या व्यक्तीला इस्लामचा पाया असलेल्या कलमावर दृढ विश्वास ठेवावा लागेल. सहा कलमे इस्लामच्या संपूर्ण संकल्पनेचे वर्णन करतात. यामध्ये कलमा तय्यब, कलमा शहादत, कलमा तमजीद, कलमा तौहीद, कलमा इस्तिगफर आणि कलमा रद्दे असा त्यांचा समावेश आहे. हे जीवन आणि मृत्यू, स्वर्ग आणि नरक, अल्लाहची भक्ती, पैगंबर तत्वाचा शेवट इत्यादी महत्त्वाच्या मुद्द्यांना स्पर्श करतात. कलमा पठण कधी केलं जातं? नमाजच्या आधी आणि नंतर, संकटाच्या वेळी, रोजच्या प्रार्थनेत, मृत्यूच्या वेळी, एखाद्याला इस्लाम धर्मात परावर्तित करताना कलमा पठण केला जातो. याशिवाय कलमा कधीही पठण केला जातो असेही सांगितले जाते. तुम्ही दिवसा किंवा रात्री कधीही तो म्हणू शकता. कलमा पठण हे अल्लाह सर्वात प्रिय समजले जाते.